नमस्कार मित्रांनो, मी रंजना, RANJANA'S campaign vlogsमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. मित्रांनो, आपण आता जात आहोत कल्याण शहरात, जेथे आंतरराष्ट्रीय बंदर म्हणून प्रसिद्ध आहे. कल्याण शहर उल्हास नदी खाडीकिनारी वसलेले आहे. सातवाहनाच्या राजवटीमध्ये कल्याण बंदर खूप प्रसिद्ध होते. व्यापाऱ्यांचे कल्याण हे केंद्र होते. कल्याण बंदरामध्ये येणारा व्यापारी माल येथून नाणेघाट मार्गे जुन्नर तसेच पैठण या राजधानीकडे रवाना होत. उल्हास नदी वसईजवळ समुद्राला मिळते. उल्हास नदीला कसारा घाटाजवळ उगम पावणारी भातसाई नदी तसेच माळशेज घाटाकडून वाहत येणारी काळू नदी मिळते. त्यामुळे या खाडीला खूप पाणी असते. कल्याणच्या खाडीत शिवाजी महाराजांनी स्वराज्याच्या आरमारास आरंभ केला. येथे आपल्याला शिवाजी महाराजांचं स्मारक दिसतं. अतिशय भव्य दिव्य आपला हिंदू भगवा झेंडा फडकवत उभा आहे. दुर्गाडी किल्ला आणि कल्याण बंदर हे हिंदू धर्माचे तीर्थक्षेत्र आणि शक्तिपीठ आहे. शिवभगवान सातवाहन साम्राज्य स्मारक आहे. सातवाहन काळापासून दुर्गाडी किल्ला आणि कल्याण बंदर या परिसरमधून महाराष्ट्राचा आणि संपूर्ण हिंदुस्थान देशाचा व्यापार देश विदेशामध्ये चालत होता आणि आजही चालत आहे. आता आपण दुर्गाडी किल्ल्याजवळ पोहोचलो. हे दुर्गाडी किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार. ह्या किल्ल्याचं आता नूतनीकरण करण्यात आलं. किल्ल्यावर दुर्गादेवीचं मंदिर हे जागृत देवतेचं मंदिर आहे. चला तर जाऊया दुर्गाडी किल्ला पाहण्यास आणि जाणून घेऊया किल्ल्याबद्दलची माहिती. 24 ऑक्टोबर 1654 रोजी शिवाजी महाराजांनी कल्याण व भिवंडी आदिलशहाकडून जिंकून घेतली. त्यानंतर कल्याणच्या खाडीकिनारी शिवरायांनी किल्ला बांधायला घेतला. या किल्ल्याचा पाया खोदताना अमाप संपत्ती सापडली. ही सर्व दुर्गादेवीची कृपा म्हणून ह्या किल्ल्याचे नाव दुर्गाडी असे ठेवले. येथे सातवाहन काळामध्ये साक्षात प्रत्यक्ष दुर्गादेवी प्रकट झाली होती असे म्हणतात. तेव्हापासून या ठिकाणी हे मंदिर आहे दुर्गादेवीचं. आपण येथे गणेशाचं दर्शन घेतलं. तेथे पहिला गणेश दरवाजा होता. आता आपण तेथून पुढे पायऱ्यांनी चढत जात आहोत.
हा आहे गणेश दरवाजा. येथे पहिला गणेश दरवाजा होता, आता सध्या येथे गणेशाचं मंदिर आहे. हे बाजूला बुरुज दिसतात. आपण पायऱ्या चढून पुढे वर दुर्गा देवीच्या मंदिराकडे जात आहोत. अतिशय सुंदर दगडामध्ये बांधलेला हा किल्ला. कल्याण बंदर हे जागतिक पातळीवरील सर्वात मोठे व प्रसिद्ध व्यापारी बंदर आहे. येथेच पहिलेआरमार नौसेना समुद्रसेना बंदर स्थापन केले. आता आपण दुर्गा देवीच्या मंदिराकडे जात आहोत. स्वयं दुर्गा देवी येथे प्रगट झाली होती सातवाहन काळात. शिवाजी महाराजांनी येथे सोनेरी आहे, सोन्याचं बनवलंय. ही दुर्गा देवी प्रत्यक्ष जी दुर्गादेवी प्रगट झाली ती तांदळा आकाराची आहे. या नवीन मूर्तीचं येथे स्थापना केली. अतिशय प्रसन्न अशी मूर्ती वाटते. येथे येऊन दर्शन घेऊन खूप समाधान वाटते.
पूर्ण सोन्यामध्ये मढवलेली ही दुर्गादेवी. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. संपूर्ण मंदिर मी तुम्हाला दाखवते. मंदिर आतमध्ये अतिशय भव्य दिव्य असून येथे आपल्याला तांदळाकृतीत दुर्गादेवी दिसते आणि ही प्रस्थापित केलेली दुर्गादेवी, बाजूला गणेशा पण आहे. असं आम्ही दुर्गादेवीचं दर्शन घेतल्यानंतर बाहेर आलो. हा आहे मंदिराच्या आजूबाजूचा परिसर. बाजूलाच पोलीस चौकी आहे. ते पूर्ण या मंदिराची देखभाल करतात.
हे आहे दुर्गा देवीचं मंदिर.
वैशिष्ट्य म्हणजे दुर्गादेवी मंदिराच्या बाजूलाच मागच्या बाजूला मस्जिद आहे. हिंदू मुस्लिम ऐक्य आपल्याला इथे बघायला भेटते. मुसलमानांची मस्जिद आणि हिंदूंची दुर्गा माता येथे एकाच ठिकाणी असून दोन्ही येथे गुण्या गोविंदाने नांदतात. दोघांची येथे पूजा होते.
त्याच्यावर ब्रिज आहे वाटतं ना? तलाव तलाव आहे का नदी आहे?
हे येथील वैशिष्ट्य. स्वयं दुर्गा माता येथे प्रगट झाली, त्याच्यामुळे येथे आपल्याला अतिशय समाधान शांती लाभते.
पोलीस माहिती त्यांना.
आपण प्रत्यक्ष देवीला भेटत असल्याचा भास होतो. ही आहे मस्जिद. महाराजांच्या सेनामध्ये हिंदूंबरोबर मुस्लिमही होते. त्यांच्यासाठी महाराजांनी येथे मस्जिद बांधले असे सांगतात. दुर्गाडी किल्ला आणि कल्याण बंदराची निर्मिती हिंदू क्षत्रिय मराठा तसेच स्थानिक आगरी समाज यांच्या सहकार्याने राजांनी शेकडो वर्षापूर्वी केलेली आहे. प्राचीन काळापासून कल्याण हे आंतरराष्ट्रीय बंदर म्हणून प्रसिद्ध होते. या शहराला संरक्षणासाठी तटबंदी, 11 बुरुज व अनेक दरवाजे होते.
आपल्या शिवाजी महाराजांच्या किल्ल्याची सुव्यवस्था बघून मनाला खूप समाधान वाटले. अतिशय सुंदर स्वच्छ असा किल्ला ठेवला, त्याबद्दल सर्वांना मनापासून धन्यवाद. या किल्ल्याला आपण भुईकोट किल्लाही म्हणू शकतो, म्हणजे जमिनीलगतचा किल्ला. अशा या दुर्गाडी किल्ल्याचा आणि शिवाजी महाराजांच्या पहिल्या आरमाराचा व्हिडिओ आवडल्यास अवश्य सबस्क्राईब, लाईक, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येईल. ज्यांनी मला सबस्क्राईब केले त्यांचे मनापासून धन्यवाद. जे नवीन आहेत, ज्यांनी अजून मला सबस्क्राईब केले नाही त्यांनी अवश्य सबस्क्राईब करा आणि शेअर करा आपल्या नवीन मित्रमैत्रिणींना, तरुण पिढीला, ज्यांना आपल्या महाराष्ट्राचा इतिहास कळेल. छत्रपती शिवाजी महाराज की जय. पुन्हा भेटूया माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. मी घेऊन येत आहे नवीन माहिती, नवीन जागा, अवश्य पहा. धन्यवाद मित्रांनो. Thank you friends.